छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पिशोर येथील महात्मा फुले महाविद्यालयाचे सेवानिवृत्त प्रेरणादायी व्याख्याते प्राध्यापक मनोज मोकासे सर यांना महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर येथे अंध आणि दिव्यांग मित्र गौरव हा राज्यस्तरीय पुरस्कार सुजाण सामाजिक आणि बहुउद्देशीय विकास मंच नागपूरांच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष त्र्यंबक नानाभाऊ मोकासरे, रमाताई पाटील, अनिलसिंग वर्मा यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. यावेळी दिवाळी निमित्तानं फराळाचे किट दिव्यांग व्यक्तींना मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलंय. याप्रसंगी सुजाण सामा विकास मंचचे सचिव राजेश हडके, प्रशांत आवटे, गायत्री आवडे, विठ्ठल कांबळे, सुनंदा पुरी, ॲडव्होकेट मिलिंद फुले, नंदाताई मोकासरे आणि पिशोर येथील माजी माजी सरपंच तथा सावित्रीबाई फुले शिक्षण संस्थेचे सचिव पी एम डहाके सर, जिरेमाळी संघाचे विभागीय अध्यक्ष आर के मोकासे, महात्मा फुले शिक्षक पतसंस्था लिपिक साळुबा मोकासे, सामाजिक कार्यकर्ते सुरेश कोल्हे आणि नागपूर येथील अनेक प्रतिष्ठित नागरिक आणि मान्यवर उपस्थित होते.
यांचा सत्कार आम्ही या ठिकाणी दिव्यांग दिव्यांग मित्र गौरव पुरस्कार देऊन साजरा करणार आहोत. मी त्यांना आमंत्रित करतो स्टेजवरती आणि आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय रमाताई पाटील यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना सन्मान चिन्ह, सन्मानपत्र आणि शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. तत्पूर्वी मी त्यांच्या सन्मानपत्राचं वाचन करतो आहे. प्राध्यापक श्री मनोज विठोबा मोकासे, सेवानिवृत्त प्राध्यापक, महात्मा ज्योतिबा फुले व विज्ञान महाविद्यालय, पिसोर, तालुका कन्नड, जिल्हा चंद्र छत्रपती नगर यांना आपण दिव्यांग मित्र गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस देत आहोत. आपण M A, B Ed, M P Ed पदव्या प्राप्त करून महात्मा ज्योतिबा फुले कन्या व विज्ञान महाविद्यालयात पिसोर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे प्राध्यापक पदावर कार्यतर कार्यरत राहून विद्यार्थी घडविले. आपण महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाऊ, माता रमाई इत्यादी थोर पुरुषांचे विचार व कार्याचा विविध गावात व कॉलेजात जाऊन प्रचार प्रसार केला. तसेच गरजू व दिव्यांग विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य करून शिक्षण घेण्यास प्रोत्साहन दिले. आपण अनेक पुरस्काराने सन्मानित आहात. जागतिक अंधकाठी दिन दोन हजार पंचवीसचे औचित्य साधून आपणास आमच्या संस्थेच्या वतीने दिव्यांग मित्र गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन सन्मानपत्र प्रदान करीत आहोत. असे हे बहु बहुआयामी व्यक्तिमत्व दिव्यांग मित्र गौरव पुरस्काराने आम्ही सन्मानित करत आहोत. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा रमाताई पाटील यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा यथोचित सत्कार करावा.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.